Hi, welcome to our YouTube channel. आपल्याच यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे, माझं पण त्याच्यामुळे. सो आज काही नाही, आज काही नाही काय, आज बनवणार आहे मक्के दी रोटी आणि सरसो दा साग. सो हे साग तर मी बनवून ठेवलं आहे ऑलरेडी आणि आता मी जे मक्के दी रोटी बनवते, सो त्याची मी तुम्हाला रेसिपी सांगते. जेवढे वाटी ते पीठ तेवढेच वाटी पाणी, सेम, ना एक वाटी एक्स्ट्रा ना एक वाटी कमी. हे बघा, असं छान त्याच्यात एकजीव झालेलं आहे हे पीठ. तर मी हा गॅस बंद करते. आता ह्याला मी झाकून ठेवणार आहे. मस्तपैकी ह्याला वाफ देत ठेवायचं. तर म्हणजे आपण पीठ तर मळलेलं आहे, म्हणजे त्याला उकड काढलेली आहे. इकडे जरा दाखवाल तुम्ही, हे इथे असं झाकून ठेवलेलं आहे. त्याला एक 10 ते 15 मिनटं <clears throat> फक्त ती तसं झाकून ठेवायचं. छान त्याला वाफ धरली की मग ते मळायचं. आता मी साग बनवते, त्याच्यासाठी मी हे ऑलरेडी साग इथे बनवून ठेवलेलं आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, मी साग बनवून ठेवलेलं आहे ऑलरेडी. सो तयारी केलेली आहे मी फोडणीची. फोडणीला ह्याच्यात काही नाही, सिम्पल करायची असते. तर ह्या मी 2 लसूण पाकळ्या छान असं कट करून घेतल्यात बारीक. इथे एकदम एवढूसा छोटासा लसणाचा आल्याचा तुकडा कट करून घेतलाय. एक लाल मिरची, अख्खी लाल मिरची आणि कांदा, बास, that's it. फार नाही लागत बरं. काय प्रत्येकाची सागला फोडणी देण्याची पद्धत वेगवेगळी आहे. काही जण टोमॅटो पण टाकतात, पण मी टोमॅटो टाकत नाही. तडक्यामध्ये जिरं पण टाकतात, पण मी नाही टाकत. हे सिम्पल फोडणी. काही काही जण एकदम सिम्पल देतात, म्हणजे फक्त तूप आणि लसूण आणि कांदा असं वगैरे. बरं, ह्याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण ह्याने चव जास्त छान येते. बरं, मी कमी तिखटाची घेतली, खूप तिखटवाली नाही घेतली. त्या किराणा स्टोअरमध्ये मिळतात जास्त तिखट, कमी तिखट, मीडियम, कमी तिखटाची घेतली. सो या, तर तुमच्याशी बोलेपर्यंत तेल गरम करत ठेवले, 2 चमचे तेल. ॲक्च्युली ह्याला तुपाची फोडणी लागते, पण माझ्याकडे तूप संपलं आणि मी ते आणायला विसरली आहे. माझी ओव्हर ॲक्टिंग करून झालेली आहे. आता मी त्याला फोडणी देते. मस्त तेल तापलेलं आहे बघा, लसूण छान तडतडलेली आहे. त्याला जास्त करपवायचं नाही, लगेच ही मिरची टाकायची याच्यात. हे बघा, इथे लसूण जी आहे छान भाजली गेली, याचा कलर पण थोडासा चेंज झाला आहे आणि आपली मिरची पण भाजली गेली. आणि लगेच याच्यात आपण कांदा टाकायचा.
मस्त आपला तडका तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडे थोडे मसाले ॲक्च्युली नाही टाकले तर चालतात, पण मी हे टाकते, ॲड करते. काही जण करतात कारण का ॲड, सो पण करते. थोडीशी हळद अंदाजे, थोडीशी, हे घरातलं नाही, खातूनचं लाल तिखट आहे. बास. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं घरची धणे जिरे पावडर घरी बनवलेली, ही पण सेम अंदाजे. आहा, जे जे कोणी घरी धणे जिरे पावडर बनवत असतील त्यांना माहिती असेल काय कमालीचा स्वाद येतो त्याला. छान कांदा आता भाजला गेलाय, फोडणी आपली हे बघ, छान सगळे मसाले, कांदा, मिरची फ्राय झालेला आहे. आत्ता मात्र मी याच्यात थोडं थोडं हळूहळू हळूहळू साग टाकणार आहे. बरं, आणि ह्या सागाची एक खासियत म्हणजे, येस, मी हे बनवून ठेवलं होतं, कारण का साग जेवढं जास्त शिळं होईल, येस शिळं हा परफेक्ट शब्द आहे, बासी बिसी नाही, परफेक्ट शब्द आहे शिळं होईल. सो हे जेव्हा शिळं होईल साग तर ते जास्त छान आणि कमाल टेस्टी लागतं. सो ते जेवढे दिवस ते असं छान शिळं होत जाईल तेवढं त्याचा तो अर्क छान त्या सागाचा त्याच्यात उतरत जातो, त्यामुळे ते कमाल टेस्टी लागतं. सो मी हे बनवून ठेवलं होतं आधीच, 1-2 दिवस झाले फ्रीजमध्ये. आता हे बट ऑब्वियस मी आणि माझ्या रूममेटसाठी बनवते, तर हे मी दोघींसाठी एवढं ठीक आहे. आणि मी अजून परत एकदा फ्रीजमध्ये ठेवते, उरलेलं नंतर बनवणार, कारण का ते जास्त टेस्टी लागेल. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार आपलं मीठ टाकायचं आहे, बस, that's it. तुम्ही म्हणशाल हे असं मी काय करते, असं स्मेल घेते, झालंय ते बघायला. बरं, मी सागाची रेसिपी यासाठी नाही दाखवली कारण का एकतर ते आणून खूप छान स्वच्छ धुवायला लागतात आणि त्याच्यानंतर त्याला खूप छान उकळवून घ्यावं लागतं. मी शॉर्टकट वापरते, मी त्याला शिट्ट्या काढते कुकरमध्ये टाकून, पण ते कुकरमध्ये शिट्ट्या टाकून जरी आपण हे केलं, शिट्ट्या काढल्या तरी त्याच्यात पाणी खूप असतं, ते आटवावं लागतं आणि त्याला जवळजवळ अर्धा दिवस जातो.
सो त्याला बनायला वेळ लागतो पण ते कमाल टेस्टी लागतं. आणि थंडीचे दिवस आहे, साग वगैरे सगळं मिळतंच आहे, सो मी ते बनवली रेसिपी. आणि तडका देणं तर काय ह्याला कठीण नाही आहे. सागला जितकं तुम्ही सिम्पल तडका द्याल, मी जरा थोडंसं माझ्या टेस्टसाठी त्याला ते मसाले वगैरे टाकते, जितकं सिम्पल तडका द्याल तेवढं ते जास्त छान लागतं. सो त्याच्यामुळे मी ते दाखवली नाही. सो म्हणून मी म्हटलं मी तुम्हाला कमिट नाही करत, पण जर जमलं तर मी ती दाखवेन सागची रेसिपी. म्हणजे ते काय फार नाही, उकळवतात कसं ते उकळवतात, हा म्हणजे उकळवून ते कसं त्याला आटवतात छान ते वालं. बाकी आता हे आपलं येस 10 मिनटं झालेली आहेत. आता मी हे छान पीठ ह्याच्यात काढून घेते. पिठाला छान आपण वाफवून घेतलेलं आहे. हे बघ, हे ह्याच्यामध्ये मी ट्रान्सफर करते. काय ट्रान्सफर विन्सफर करते उगाचच शायनिंग मारायला. त्याच्यामध्ये मी काढून घेते. संपला विषय. येस, आता मात्र खरी कसरत आहे. छान मळून घ्यायचे हे. हाताला चटके बसतात. आत्ता खरं त्या ओळींचा अर्थ कळतोय. आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. त्या ओळींचा अर्थ आज खरा कळतो. आज म्हणजे जेव्हा केव्हा मी आता हेच जेवण बनवत असते तेव्हा. सॉरी, मला कॅमेऱ्यात पण दिसावं लागेल, थोडी मागे येते. आपलं छान पीठ मळून झालेलं आहे. तर हे आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे. तर मी त्याचे हे थांब रे, याचं काय आहे मध्ये मध्ये, याचे मी छान असे गोळे करून घेते. बरं, आणि ह्याची जेव्हा आपण जी काही रोटी, I mean मक्के दी रोटी, मक्याची चपाती जी काही बनवत असतो, तर ती थोडीशी कडेकडेने फाटतच जाते त्या पिठामुळे. सो ते जेव्हा केव्हा तुम्ही बनवत असाल तेव्हा नॉर्मल आहे, त्याच्यामुळे ते अजिबात असं काही हे नको की अरे बापरे फाटली वगैरे, कारण आता मी तुम्हाला दाखवणार आहे बनवताना, तर माझीसुद्धा मी ह्याच्या आधी बनवलेली आहे. सो जे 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 बनवतात त्यांची ती रेसिपी अशीच, रेसिपी म्हणजे ती जी रोटी आहे ती बाजूने अशी तुटत जाते. येस, डबल नाही.
तर आता फास्ट गॅसवर. बरं, आता माझ्याकडे ते आपल्याकडचं व्हाईट लोणी नाही आहे, सो मी अमूल बटरवर काम चालवते, कारण का ते आणि ॲक्च्युली ते व्हाईट म्हणजे जे आपलं पांढरं लोणी आहे ते आता घरी वगैरेच असतं अवेलेबल. अवेलेबल म्हणजे आई बनवते, आजी मावशी वगैरे बनवते, इथे तर शक्य नाही आहे. सो इथे मी बटरवर काम चालवते. बरं, ही सुकी रोटीसुद्धा बनवू शकतात, आपण बनवू शकतो, पण माझे जिभेचे चोचले जरा बटर रोटी अँड ऑल आहे काहीतरी. बरे झालंय, परत हे पलटायचंय छान, तिथे पण क्रिस्प करून घेते मी त्याला. हे दोन्ही साईडने मस्त मक्खन लावायचं. हे बघा, मस्त असं भाजलं गेलेलं आहे. थोडी खरपूसच भाजायची ती. तोपर्यंत मी इथे काय फंबल माझे माझे देवा, साग गरम करत ठेवलं होतं, जरा ते थोडंसं थंड झालं असेल. आपली रोटी झालेली आहे, हे मी आता बंद केलेला आहे गॅस. मस्त ही रोटी मी गरम गरम घेतली. ह्याच्यात हे साग असं मध्ये असं मध्यभागी ठेवायचं, असं असं मध्यभागी, ओके, असं मध्यभागी ठेवलं की ह्याच्यावर मस्त असं मक्खन असं टाकायचं. मक्खन नाहीये, लोणी. आणि आता आपण खायला जातोय हे तिकडे. मस्त. ॲज युजल लेट झालाय, 3 वाजले. आता मी जेवते. सो नक्की रेसिपीज ट्राय करा ज्या मी तुम्हाला दाखवत असते. नाही जमलं लगेच ट्राय करायला, आरामात करा, काही घाई नाही आहे. आपलंच चॅनल आहे, आपल्याच इकडे त्या सगळ्या व्हिडिओज असणार आहेत. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम करा, जसं याआधी माझ्यावर करत आलाय. Love you, bye.